मतदान हा प्रत्येक लोकशाही प्रक्रियेचा आधारस्तंभ आहे. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये मतदानासाठी वापरल्या जाणाऱ्या पद्धतींमध्ये बरेच बदल करण्यात आले. देशातील पहिली सार्वत्रिक निवडणूक घेण्यासाठी मतपत्रिकेचा म्हणजेच बॅलेट पेपरचा वापर करण्यात आला. त्यानंतर तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे भारतासह अनेक देशांमध्ये EVM मशीनचा वापर करण्यात आला. मात्र महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्यात याव्या अशा मागण्यांनी जोर धरला आहे. दरम्यान बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणी ही योग्य आहे का, ते मुळात शक्य आहे का, असे प्रश्न उपस्थित होत आहेत आणि याबद्दलच जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आता बॅलेट पेपर निवडणूक म्हणजे नक्की काय? तर बॅलेट पेपर पद्धतीत मतदारांना मतपत्रिका दिली जाते. यावर उमेदवारांची नावं आणि त्यांच्या पक्षांचं चिन्ह यादी असते. मतदार आपल्या आवडीच्या उमेदवाराच्या नावासमोर खून करतात आणि त्यानंतर मतपत्रिका दुमडून सुरक्षित मतपेटीत टाकतात. मग या मतपत्रिकेत कोणत्या उमेदवारांना किती मतं मिळाली आहे त्याची गणना केली जाते. बॅलेट पेपरच्या तुलनेत EVM मशीन अगदी जलद आहे, ज्यात मतदाराला आपल्या आवडत्या उमेदवारासमोरील बटन दाबायचं असतं. त्यानंतर त्याचं मत इलेक्ट्रॉनिक स्वरूपात नोंदवलं जातं. बॅलेट पेपरमध्ये मतदाराला स्वतःच्या मताची खात्री मिळते. बॅलेट पेपरमुळे कोणत्याही प्रकारचा गैरव्यवहार होण्याची शक्यता फार कमी असते, परंतु ही प्रक्रिया वेळ खाऊ आणि खर्चिक आहे. या पद्धतीमुळे मत मोजण्यास सुद्धा जास्त वेळ लागतो. तसंच मनुष्यबळाची आवश्यकता असल्यानं निकाल जाहीर करण्यास उशीर होतो. EVM मुळे मतमोजणीचं काम अधिक वेगाने होतं. तसंच मानवी चुका टळतात. EVM मशीनमुळे छपाई खर्च आणि कर्मचाऱ्यांची गरज कमी होऊन ही पद्धत दीर्घकाळासाठी फायदेशीर ठरते. परंतु गेल्या अनेक वर्षांपासून ईव्हीएमच्या सुरक्षिततेबाबत प्रश्न उपस्थित केले जात आहेत. EVM ही तांत्रिक मशीन असून त्यात छेडछाड केली जाऊ शकते असं तज्ज्ञांचं मत आहे. सोबतच अमेरिकेत सुद्धा मतदानासाठी फक्त EVM मशीनचाच नाही तर बॅलेट पेपरचा सुद्धा वापर होतो. काही दिवसांपूर्वीच एलन मस्क यांनी सुद्धा या मशीननं मतदान करायला विरोध केला होता. मशीनला आरामात हॅक करता येतं असं मस्क यांचं म्हणणं आहे. बॅलेट पेपर बरोबर हे शक्य नाहीये. अमेरिकेसह अनेक देशात EVM मशीन नाही तर बॅलेट पेपरनं मतदान होतं. यामागे एकमेव कारण म्हणजे विश्वासार्हता. यामुळेच अमेरिकेतील बहुतांश राज्य जुन्या पद्धतीनं बॅलेटनं मतदान करण्याला प्राधान्य देत आहेत. दोन हजार बावीस साली मिड टर्म निवडणुकीत सत्तर टक्के रजिस्टर्ड वोटर्सनी हँडमार्क पेपर बॅलेटचा वापर केलेला. यात तेवीस टक्के लोक अशा राज्यात राहतात जिथे लोकांना इलेक्ट्रॉनिक मशीन किंवा बॅलेट दोघांपैकी एका मार्गाने उमेदवार निवडण्याचं स्वातंत्र्य आहे. मिड टर्म निवडणुकीत अवघ्या साठ टक्के लोकांनी ड्रे मशीनद्वारे वेटिंग केलं होतं. हा आकडा आता कमीत कमी होत चालला आहे. अमेरिकेतील नागरिकांचा बॅलेट पेपरवर जास्त विश्वास आहे. अमेरिका ही महासत्ता आहे, त्यामुळे जर अमेरिका बॅलेट पेपरवर मतदान देऊ शकते तर भारत का नाही, असा प्रश्न उपस्थित होतोय. हा केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कक्षेतला मुद्दा आहे, त्यामुळे त्या पातळीवर योग्य तो निर्णय होईल. पण वैयक्तिकरित्या आणि भारताचा नागरिक म्हणून मला असं वाटतं आपल्या देशाच्या वैज्ञानिकांनी ईव्हीएमचा शोध लावलाय. तो एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये लावून दोन हजारच्या सुमारास EVM प्रत्यक्षात वापरात आलं.
EVM अतिशय युनिक असं मशीन आहे. अतिशय वेगवेगळ्या क्षेत्रातील तज्ज्ञांनी ते तपासलेलं आहे. हॅक करण्याचे दावे करणारे काही जण समोर आले, काही जण तर आलेच नाहीत. जे आले ते सुद्धा हे सिद्ध करू शकले नाहीत. काही व्हिडिओ सुद्धा व्हॉट्सअपवर फिरतात, त्यामध्ये जे मशीन दाखवलेलं असतं ते EVM नसतंच. आपला सुज्ञ भारतीय माणूस विश्वासच ठेवणार नाही. मला असं वाटतं की उलट आपण हे मशीन वापरतो हा आपल्या देशाचा अभिमान आहे. इतर देशांना त्याबद्दलचं एक औत्सुक्य पण आहे. याची तपासणी अनेकांनी अनेक पद्धतीनं केली, खात्री पटली. सर्वोच्च न्यायालयानं अनेक पद्धतीनं ते तपासलं, त्याच्यावर अतिशय मोठे मोठे असे निकाल आले आहेत. ज्यांना उत्सुकता आहे त्यांनी ते जरूर निकाल वाचावेत की अंगांनी EVM तपासलं गेलं आहे आणि उत्तीर्ण झालेलं आहे. त्याही पलीकडे सामान्य भारतीय जनतेनं सुद्धा ते स्वीकारलं आहे, असं राजकीय विश्लेषक EVM बद्दल सांगतात. बॅलेट पेपरवर मतदान जरी घ्यायचं म्हटलं तरी ही बाब बरीच खर्चिक ही सध्याच्या घडीला पडू शकते. लोकसभेची पहिली निवडणूक एकोणीसशे एक्कावन्न बावन्न मध्ये पार पडली होती. या निवडणुकीच्या मतपत्रिकेवर ऑलिव्ह ग्रीन रंगाची उभी रेषा छापण्याचा निर्णय निवडणूक आयोगाकडे घेण्यात आला होता. या सर्व मतपत्रिका नाशिकमधील सिक्युरिटी प्रेसमधून छापण्यात आलेल्या, जेणेकरून रचनेत कोणताही फरक असू नये. या मतपत्रिकांसाठी वॉटरमार्क असलेल्या कागदाचा वापर केलेला होता. कुठल्याही बॅलेट पेपरवर उमेदवारांच्या नावाची नावं छापण्यात आली नव्हती. तसंच प्रत्येक उमेदवारासाठी वेगवेगळी मतपेटी ठेवण्यात आली होती. तसंच या मतपेटीवर उमेदवारांचं नाव आणि पक्षाचं चिन्ह चिटकवण्यात आलं होतं. पहिल्या लोकसभा निवडणुकीत शहाऐंशी मतदारसंघ असे होते ज्या ठिकाणी दोन दोन लोकप्रतिनिधींची निवड केली जाणार होती, तर नॉर्थ बंगाल लोकसभा मतदारसंघातील खासदारांची निवड केली जाणार होती. या जागांवर प्रत्येक मतदारांना खासदारांच्या संख्येनुसारच तेवढी मतं द्यायची होती. प्रत्येक कॅटेगरीसाठी वेगवेगळे बॅलेट पेपर होते, त्याचे सिरियल नंबर एक सारखे होते. मात्र दुसऱ्या जागेसाठीच्या मतपत्रिकेवर अ आणि तिसऱ्या जागेसाठीच्या मतपत्रिकेवर ब छापण्यात आलं होतं. एखाद्या मतदारसंघात एकाहून अधिक सदस्यांना निवडून देण्याची प्रक्रिया एकोणीसशे सत्तावन्न पर्यंत अशाच प्रकारे सुरू होती. देशातील पहिल्या निवडणुकीसाठी देशभरात एकूण दोन लाख चोवीस हजार मतदान केंद्रांवर निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली. या ठिकाणी लोखंडाच्या दोन पूर्णांक बारा कोटी मतपेट्या होत्या आणि बासष्ट कोटी मतपत्रिका छापण्यात आल्या होत्या. यामुळे पहिल्या लोकसभा निवडणुकीत बासष्ट कोटी मतपत्रिका छापण्यात आल्या. त्यासाठी जवळपास एकशे ऐंशी टन कागद वापरण्यात आला होता. आणि आता जर EVM ऐवजी बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचं ठरलं तर किती कागद लागेल? गेल्या अनेक दिवसांपासून EVM संदर्भात अनेक आक्षेप घेण्यात आले. तसेच विरोधकांकडून EVM मध्ये गडबडी असल्याचा आरोप सुद्धा करण्यात येत आहे. त्यामुळे EVM मशीन ऐवजी बॅलेट पेपरचा वापर करण्यात यावा अशी मागणी जोर धरतीये. मात्र सध्याची भारतातील मतदारांची लोकसंख्या पाहता किती बॅलेट पेपरची आवश्यकता लागेल आणि त्यासाठी किती कागद लागेल? तर दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत एक कोटी चौऱ्याऐंशी लाख अठरा वर्ष पूर्ण झालेले प्रथमच मतदाते आहेत.
अठरा ते एकोणतीस वर्ष वयोगटातील एकवीस कोटी पन्नास लाख मतदार आहेत. देशात पंच्याऐंशी वर्षांपेक्षा जास्त वयोगटातील ब्याऐंशी लाख मतदार आहेत, तर शंभर वर्षांपेक्षा जास्त वयोगटातील दोन लाख मतदार आहेत. त्यामुळे एवढ्या लोकसंख्या असणाऱ्या देशासाठी किती कागद लागेल हे आता विचारायलाच नको. पण कागद हा मुद्दा सोडला तर भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिल्या सार्वत्रिक निवडणुका एकोणीसशे एक्कावन्न मध्ये झाल्या होत्या. या निवडणुकीवर दहा पूर्णांक पाच कोटी रुपये खर्च करण्यात आले होते. यंदा झालेली लोकसभा निवडणूक ही अठरावी सार्वत्रिक निवडणूक होती. या निवडणुकीत अठ्ठ्याण्णव कोटी मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला होता. मतदारांचा आकडा पाहता ही जगातील सर्वात मोठी निवडणूक ठरली आहे. आता आपण एका मतासाठी झालेल्या खर्चाकडे नजर टाकूया. पहिल्या निवडणुकीत सतरा कोटी मतदार सहभागी झाले होते. या पूर्ण निवडणुकीत दहा कोटी पन्नास लाख रुपये खर्च करण्यात आला, म्हणजेच एका मतदारावर साठ पैसे खर्च करण्यात आले. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत हा खर्च वाढून बहात्तर रुपये प्रति मतदार झाला आहे. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत प्रति मतदार सेहेचाळीस रुपये इतका खर्च होता. यापूर्वी दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत प्रति मतदार सतरा रुपये खर्च होता, तर दोन हजार चारच्या निवडणुकीत प्रति मतदार बारा रुपये खर्च झाला होता. देशातील सर्वात कमी खर्चिक लोकसभा निवडणूक एकोणीसशे सत्तावन्न मध्ये झाली होती, जेव्हा निवडणूक आयोगानं फक्त पाच पूर्णांक नऊ कोटी रुपये खर्च केले होते. म्हणजेच प्रत्येक मतदारासाठी निवडणूक खर्च फक्त तीस पैसे होता. निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर ईव्हीएमच्या विविध प्रकारांविषयी माहिती देण्यात आली आहे. एम EVM जे दोन हजार सहा ते दोन हजार दहा मध्ये वापरलं होतं, ज्यामध्ये नोटासहित अधिकतम चौसष्ट उमेदवारांची नावं समाविष्ट केली जाऊ शकतात, म्हणजेच चार मशीन एका वेळी जोडल्या जाऊ शकतात. याशिवाय एम थ्री EVM देखील आहे, ज्याद्वारे चोवीस मशीन एकत्रित करण्याद्वारे तीनशे चौऱ्याऐंशी उमेदवारांसाठी मतदान प्रक्रिया राबवली जाऊ शकते. एम टू EVM ची किंमत ही आठ हजार सहाशे सत्तर रुपये आहे. आता सध्या वापरण्यात येणाऱ्या एम थ्री EVM ची किंमत अंदाजे सतरा हजार रुपये प्रति युनिट आहे. प्रथमदर्शनी किंमत जरी अधिक भासत असली तरी मतपेटीतून होणाऱ्या मतदानाच्या तुलनेत ही हा खर्च कमी लागतो. निवडणूक आयोगाच्या मते प्रत्येक मतदारासाठी लाखोंच्या संख्येनं मतपत्रिकांची छपाई, वाहतूक तसंच संग्रह करण्यासाठी मोठ्या प्रमाणात खर्च येतो. त्यामुळे खर्चाच्या दृष्टीने बघायचं झालं तर बॅलेट पेपरवर मतदान घेणं हे भारताच्या लोकसंख्येसाठी अधिक खर्चिक आहे. त्यामुळे ही मागणी महागडी ठरू शकते. मात्र EVM त्यातल्या त्यात बेस्ट ऑप्शन मानला जातोय. त्यामुळे बॅलेट पेपरवर निवडणुका शक्य असली तरी त्यात लागणारा वेळ आणि पैसा अधिक आहे. यामुळे या बाबतीत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.